लाईन दिलेला बाबा त्याच्या दोघं गर्दी आहे बाबाच्या बाजार आहे.
तीन दिवसाच्या अतिवृष्टी पाण्यामुळे पडलेलं हे मकान बघू शकता कोणत्या पद्धतीने हे पडले, भिंती मोडल्या त्याच्यावाल्या आणि शिता शिता पडलेल्या आहे आणि भीत खचलेली आहे.
हो. हा.
त्यांच्यावर लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
कोण नाही जवळ.
महाराष्ट्र सरकारला मी विनवणी करतो की त्यांनी लवकरात लवकर या मकानाची भरपाई द्यावी. हे मकान हर्षू वसंतरावजी वंजारी यांचं आहे.
कोण?
तो एक गरीब गरीब परिस्थितीमध्ये असलेला मुलगा आहे.
ए काय
त्यांची लवकरात लवकर ही भरपाई घर अं, घराची भरपावती त्या अं, तहसीलदार आणि S D O B D O साहेबांनी यांनी लवकरात लवकर अ, राज्य शासनाकडे निर्देश देऊन लवकरात लवकर यांचा भरणा भरण्यात यावा अशी मी विनंती करतो.
A बाबा.
त्याचप्रमाणे दुसरं मकान आहे, त्या ठिकाणी पुरुषोत्तम ओमकुमार पुरुषोत्तम कदरेच आहे. त्याच्या शिता पूर्णपणे तहसनहस होऊन ते खालतं पडलेलं आहे.
हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे.
त्यांचा टी व्ही, त्यांचं खाणं पिणं हे होतं, जेवढेही काही खाण्या पाण्याची सामग्री होती ते पूर्णपणे चिंब भि- पाण्याने भिजलेली आहे व त्यांना आता खाण्याकरता सुद्धा अन्न अन्नसुद्धा नाही व त्यांची पण लवकरात लवकर मी राज्य शासनाला कळकळीची विनंती करतो की त्यांनी सुद्धा लवकरात लवकर त्यांची पण भरपावती करण्यात यावी.
करू करू चालू. दे बरं फोन तुझे. आपण काकाला माझ्याने पोरगे कोणतं तुम्ही पाहताय सगळं.
त्यांचं सुद्धा पन्नास साठ हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
कुठं आहे?
त्यांना लवकरात लवकर त्यांची भरपावती करण्यात यावी अशी मी राज्य शासनाला कळकळीची विनंती करतो.
माहिती आपण.